हे दत्त जयंतीनिमित्त दत्ताच्या पालखीचं गीत टाकत आहे. जर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुदेवा महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. रत्नाची आरास सांज मखमली, रत्नाची आरास सांज मखमली, रत्नाची आरास सांज मखमली. त्यावर सुगंधी फुले गोडवली, त्यावर सुगंधी फुले गोडवली. हळूच कोळी चंदनासारखी, झुळूक कोळी चंदनासारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. साता जन्माची लाभली पुण्याई, साता जन्माची लाभली पुण्याई. म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पाटे सारखी, शांत माया मूर्ती पाटे सारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वाटवळणाची जीवाला या ओढी, वाटवळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी, दिसते समोर नरसोबाची वाडी. डोळियात गंगा झाली बोलकी, डोळियात गंगा झाली बोलकी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तात्रय गुरुदेव की दत्त.